आणि मंत्री व्हायला निघाला. अरे पट्ट्या, तू आमदारच कसा होतो ते बघतो, मंत्री होतो का? याला अजित पवारने एकदा मनावर घेतलं तर मी मी म्हणणाऱ्यांना मी आमदार होऊन दिलं नाही.
तू यंदा आमदार कसा होतो तेच मी बघतो. सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. अजित पवारांना एकदा ठरवलं की एखाद्याला आमदार करायचं नाही तर कोणाच्या बापाला ऐकत नाही. दोन हजार एकोणीसमध्ये अजित पवारांनी शिवसेनेच्या विजय शिवतारेंना जाहीर सभेतून दिलेलं आव्हान राजकीय वर्तुळात गाजलं. शिवतारे पराभूतही झाले, पण आता त्याच विजय शिवतारे यांची मदत अजित पवार यांना बारामतीत घ्यावी लागतेय. त्यातच आता अजित पवार यांनी शिरूरचे आमदार अशोक पवार यांना लक्ष्य केलंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडल्यानंतर अशोक बापू पवार यांनी शरद पवार गटात राहणं पसंत केलं. आता त्यांनाच तू आमदार कसा होतो तेच बघतो असं अजित पवार यांनी म्हटलंय.
त्याला साहेबांनी सांगितलं, पुढच्या वेळेस तूच मंत्री. आता पुढच्या वेळेस मंत्री होण्याकरता त्यांनी कारखान्याची वाट लावली, बाकीच्या सगळ्यांची वाट लावली आणि मंत्री व्हायला निघाला. अरे पट्ट्या, तू आमदारच कसा होतो ते बघतो, मंत्री होतो का? याला अजित पवारने एकदा मनावर घेतलं तर मी मी म्हणणाऱ्यांना मी आमदार होऊन दिलं नाही. आता मी पण चॅलेंज देतो, तो आमदारच कसा होतो त्याही पद्धतीने बघतो. मी पण लोकांना सांगेन की याची खरी अवकात काय आणि आम्ही काय कामं केली.
अजित पवार यांच्या या वक्तव्याचा नेटकऱ्यांनी चांगलाच समाचार घेतलाय. दादा, मागच्या वेळेस तुम्हाला तुमच्या मुलाला निवडून आणता आलं नाही. तुम्ही शरद पवार साहेबांच्या आमदाराला पाडायची भाषा करता, हे अति होतंय. शेवटी जुनं ते सोनं, आम्ही सदैव साहेबांसोबत. गेले ते दिवस दादा, आता बारामतीमध्ये पण आपले वांदे झालेत. हा अहंकारच एक दिवस रावणाला घेऊन बुडालाय, हा इतिहास आहे दादा. जनता ठरवेन अशोक बापूंना आमदार करायचं की नाही. ही लोकशाही आहे हे विसरू नका. हा अधिकार आम्हाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलाय. गेले ते दिवस दादा, कशाला उसने अवसान आणून काही बोलता. अगोदर तुमच्या पाठीशी एक शक्ती होती, काही बोलले तरी निभावून जायचे. शिवतारे, हर्षवर्धन पाटील यांना असंच काहीतरी बोलला, नंतर गयावया करत बसता. एक मात्र नक्की, लोकसभेत आपली पाटी कोरीच राहणार, अशा शब्दात नेटकऱ्यांनी अजित पवार यांचा खरपूस समाचार घेतलाय. Bureau report, Maharashtra news twenty four.